नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी सारिका पोळे स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजच्या मार्केटचा अपडेट आणि आपले काही Stocks जे आपल्या वॉचलिस्टवर आहेत, ज्यात आपण इंट्राडे ट्रेडिंग, स्विंग ट्रेडिंग करू शकतो. ठीक आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. सो बघूया आपण आजचं मार्केट जर आपण बघितलं, ठीक आहे, तर पूर्णतः साईडवेज मार्केट होतं आजचं आणि आज आपण दोन स्टॉकमध्ये काम केलेलं आहे. ठीक आहे, त्यामध्ये एक स्टॉक होता विजया लिमिटेड. ठीक आहे, आणि आपण जर बघितलं आपल्या टेलिग्रामला याचा अपडेट दिलं होतं. सो तुम्ही जर समजा आपल्या टेलिग्रामला जॉईन नसाल, ज्यावर आपण आपले स्टॉक शेअर करत असतो, मार्केटचा अपडेट देत असतो, ठीक आहे, सो नक्की जॉईन करा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. ठीक आहे, सो यामध्ये आज विजया लिमिटेड स्टॉक दिला होता 1170 जवळ. ठीक आहे, त्याच्यानंतर हा जो स्टॉक आहे जर आपण बघितलं 1215 हाय केलेला आहे या स्टॉकने आणि आपण यामध्ये कामही केलं होतं. सो यात आपण काय केलं होतं, सारेगामा लिमिटेड मध्ये सुद्धा काम केलं आज. त्याच्यानंतर एजिस लॉजिस्टिक, जे आपण स्टॉक कालच्या लाईव्ह सेशन मध्ये डिस्कस केले होते त्या सगळ्यामध्ये आज आपण काम केलं होतं. ज्यांनी कालचं लाईव्ह सेशन जॉईन केलं त्यात आपण सारेगामा लिमिटेड बद्दल डिस्कस केलं, एजिस लॉजिस्टिक बद्दल डिस्कस केलं, है ना. सो त्यामुळे लाईव्ह जॉईन करत जा. आणि त्यानंतर आता यामध्ये आपण एंट्री घेतली होती 15 मिनिटाच्या आपल्या स्ट्रॅटेजीनुसार. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघूयात की उद्यासाठी कोणता स्टॉक आहे ज्यात आपण काम करू शकता. त्यामध्ये आपला पहिला स्टॉक आहे, ठीक आहे, इंट्राडे साठी मोस्टली आता सध्या मार्केटचा जो ट्रेंड आहे, ठीक आहे, तो मिक्स आहे, साईडवेज, अप डाऊन सगळ्या गोष्टी आहेत. सो स्विंग ट्रेडिंग मध्ये थोडंसं अवॉइड करा. इंट्राडे मध्ये स्टॉप लॉस सहित आपण काम करू शकतो जेणेकरून सेफ राहील. ठीक आहे, सो अनंतराज लिमिटेड हा आपला आजचा पहिला स्टॉक आहे ज्यात आपण उद्या इंट्राडे साठी बघणार आहोत, प्लॅन करणार आहोत. ठीक आहे, याची लेवल आपण जाणून घेऊया कुठे आपल्याला बाय करायचंय. सो अनंतराज लिमिटेड 890 याच्यावर आपल्याला बाईंगसाठी बघायचंय. आज जर बघितलं तर यामध्ये इथे सपोर्ट बनत होता 870 जवळ आपण बाईंगसाठी हे केलं होतं. ठीक आहे, आणि करेक्ट 870 वरून स्टॉक 890 गेला सुद्धा आज. ठीक आहे, पण पुन्हा एकदा यामध्ये आपण 890च्या वर उद्या प्लॅन करूया आणि जर समजा स्टॉक अचानक खाली आला तर मग सपोर्ट लेवल पासून आपण यात प्लॅन करणार आहोत. यात मुवमेंट एक्सपेक्टेड आहे, येऊ शकते. ठीक आहे, सो अनंतराज लिमिटेड तुम्ही सुद्धा याच्यावर स्टडी करा. त्याच्यानंतर या स्टॉकमध्ये आपण इंट्राडे आणि दोन्ही बघणार आहोत. याची करेक्ट इंट्राडे लेवल म्हणजे बाईंगसाठी कुठे असेल ते आपण आपल्या टेलिग्रामवर अपडेट करूया, म्हणजे कुठे बाय करायचंय, स्टॉप लॉस वगैरे काय असेल, या सगळ्या गोष्टी उद्या डिस्कस करूया लाईव्ह मार्केटमध्ये. ठीक आहे. त्यानंतर दुसरा एक स्टॉक आहे वॉचलिस्टला, जो विजया लिमिटेड आज आपण ट्रेड केला होता. हाच स्टॉक उद्या बघा, कारण याचं काय आहे की या स्टॉकला 1240 आणि 1250 जायचं आहे. ओके, because of याचा ब्रेकआउट आहे. जर आपण वन डे चार्टवर बघितलं तर याचा 1250चा रेजिस्टन्स लेवल आहे. सो यामध्ये ब्रेकआउट सुद्धा होऊ शकतो चांगल्या प्रकारे. समजा मार्केट हे थोडंसं प्लस राहिलं किंवा याचा जर चांगला सेटअप बनला तर 1240 1250 हा स्टॉक क्रॉस करू शकतो. पण जर उद्या आपल्याला योग्य याच्यामध्ये जर प्राइस ऍक्शन दिसली तर आपण या ट्रेड करणार आहोत, डायरेक्टली बाय नाही. ठीक आहे. सो अनंतराज लिमिटेड आणि विजया लिमिटेड हे दोन स्टॉक वॉचलिस्टला ठेवा. बाकीचे जे कोणते स्टॉक असतील इंट्राडे मध्ये काम करण्यासाठी ते आपण उद्याच्या लाईव्ह मार्केटमध्ये आपण आपल्या ग्रुपला शेअर करूया. ठीक आहे. Because of की अगोदर काढण्यापेक्षा लाईव्ह मार्केटमध्ये प्राइस ऍक्शन नुसार जर स्टॉक काढले आपण त्यासुद्धा आपण चांगली मुवमेंट आपल्याला मिळत असते. सो त्यासाठी आपल्या टेलिग्रामशी कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. आपण यामध्ये नक्कीच उद्या बघूया उद्याचा आपला कोणता स्टॉक हा आपल्याला Profit देणारा बनणारा आहे. ठीक आहे. निफ्टीचं डिस्कशन केलं तर निफ्टी काल चांगल्या प्रकारे डाऊन आला आणि आज निफ्टी अपसाईड पॉझिटिव्ह असेल हे आपण कालच्या लाईव्ह मध्ये सुद्धा डिस्कस केलं. कालचा ज्यांनी ज्यांनी लाईव्ह जॉईन केला होता, ठीक आहे, त्यांनी नक्की कमेंट करा. आज मार्केट प्लस राहिलं, कोणी कोणी ऑप्शन मध्ये काम केलं कॉल साईडला त्यांनी पण रिप्लाय करा. आणि आपण काल जे लाईव्ह घेतलं तुम्ही एकदा पुन्हा बघा, त्यात आपण काही स्टॉक बद्दल डिस्कस केलेलं आहे लॉंग टर्मच्या. ठीक आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. बाकी निफ्टीचा जर अपडेट म्हणाल की उद्या काय होऊ शकतं तर त्यासाठी निफ्टी ह्या रेंजच्या बाहेर जर पडला अपसाईड किंवा डाऊनसाईड, डाऊनसाईड साठी हा सपोर्ट असेल है ना, आणि अपसाईड साठी 24,000चा मेन रेजिस्टन्स असेल. अपसाईडचे चान्सेस कमी आहेत थोडे, म्हणजे जास्त जाण्याचे. ठीक आहे. सो इंडेक्स सुद्धा आपण मोस्टली इंट्राडे मध्येच प्लॅन करत असतो. सो दोन्हीच्याही अपडेट आपण ग्रुपला देऊयात. ऑप्शनचा ग्रुप जॉईन करायचा असेल तर तोही जॉईन करा, त्याचा ग्रुप वेगळा आहे. याच्यात बघा आज आपण एक कॉलचा ट्रेड दिला होता 140चा आणि तो 140 वरून 145, 150, 151 गेला. ठीक आहे. मुवमेंट थोडी झाली because market sideways होतं, पण 10 पॉईंट म्हणजे 750 रुपये होतात एका लॉट मागे. सो यामध्ये चांगली मुवमेंट आपल्याला मिळाली आहे. आणि बाकी ट्रेड मग आपण आपल्या ऑप्शन कम्युनिटीमध्ये शेअर केले होते, 2-3 ट्रेड तिथे दिले जातात. ठीक आहे. सो तुम्हाला फ्री पाहिजे असेल तर नक्कीच हा ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. बाकी आपण अपडेट बघूया उद्याच्या लाईव्ह मार्केटमध्ये. सो सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत.